नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 27 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा आपण जर विचार केला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांशी भाग म्हणजेच खानदेश, मराठवाडा, याचबरोबर विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. सोबत मराठवाडा आणि विदर्भामध्येही पावसाच्या चांगल्या सरी आज पाहायला मिळाल्या. अकोल्यामध्ये, याचबरोबर बुलढाणामध्येही, वर्धा असेल या भागामध्येही मध्यम काही भागात जोरदार सरी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. विदर्भात, मराठवाड्यामध्येही हलक्या मध्यम सरी आज आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर सध्याची monsoon ची अवस्था स्थिती जर पाहिली तर monsoon ने जवळपास 97 ते 98% देश आपला व्यापलेला. येणाऱ्या 24 तासात monsoon हा संपूर्ण भारत व्यापलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्याची वाऱ्याची दिशा जर आपण पाहिली, गुजरातच्या पश्चिमेला म्हणजे अरबी समुद्र या ठिकाणी एक सर्क्युलेशन आहे. याचबरोबर दुसरं सर्क्युलेशन म्हणजे कमी दाबा क्षेत्र हे ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या दक्षिण भागापर्यंत, या बंगालच्या उपसागरापर्यंत या ठिकाणी सध्या पाहायला मिळतं. याचबरोबर या दोन्ही जे कमी दाबा, या दोन्ही कमी दाबाच्या मध्ये एक जोड क्षेत्रांची निर्मिती झाली. या जोड क्षेत्राच्या प्रभावामुळे राज्यामध्ये पाऊस आपल्याला वाढलेला पाहायला मिळाला. याचबरोबर हे जोड क्षेत्र कालचा विचार केला तर काल उत्तरेला होतं, थोडंसं टिल्ट झालं. आता आजची स्थिती जर पाहिली तर हे थोडं दक्षिणेला सरकलं आहे. आता येणाऱ्या 24 तास हे जोड क्षेत्र अजून दक्षिणेला जर सरकतंय की थोडंसं उत्तरेला सरकतंय, याच्यावरतीही राज्यात पावसाचं वातावरण कसं राहील यावरती सारं अवलंबून आहे. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर सध्या पश्चिम महाराष्ट्रातील पुणे असेल, अहिल्यानगर, याचबरोबर सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, मराठवाड्याचा बहुतांश संपूर्ण भाग असेल, धाराशिव, याचबरोबर बीड असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या संपूर्ण विभागामध्ये आपला ढगाळ वातावरण पाहायला मिळते. काही भागामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता. याचबरोबर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती, याचबरोबर वाशिम जिल्हा असेल, या तसेच नागपूरचा उत्तरील भाग आणि वर्धाचा उत्तरील भाग या भागामध्येही आपल्याला आज रात्री हलक्या मध्यम सरी पावसाच्या पाहायला मिळण्याची दाट शक्यता. येणाऱ्या 24 तासामध्ये अशाच पद्धतीचा पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळू शकतो. काही भागामध्ये हलक्या मध्यम सरीही पाहायला मिळेल. याचबरोबर आपण येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार जर केला तर सर्वप्रथम कोकणाकडून जर पाहिलं, कोकणातील सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, रायगडचा संपूर्ण जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस असाच कायम राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर भिवंडी असेल, पालघर असेल, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, या संपूर्ण विभागामध्येही हलक्या मध्यम सरी काही भागात जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळते. वाऱ्याचा वेग जो असेल तोही काही प्रमाणामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे, कारण monsoon चा जो हा पाऊस आहे तो एकदम खालच्या लेवल लेवलला आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरचं घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर चंदगड, आजरा, भुदरगड, राधानगरी, पन्हाळा, शाहूवाडी, कोल्हापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार. काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर जतमध्ये काही वेळापुरता हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कवठेमहांकाळ, मिरज, आटपाडी, वाळवा, खानापूर, तासगावचा काय भाग असेल, मिरज काय भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत काही वेळापुरता. याचबरोबर शिराळा तालुक्याचा पाहिलं, शिराळा तालुक्यात एक दोन ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस व संततधार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा कराड मेढा असेल, महाबळेश्वर, वाई असेल, याचबरोबर सातारा शहर असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर दहिवडी, फलटण, शिरवळ या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व कदाचित त्या ठिकाणी लाईट रेन पाहायला मिळू शकतं. सोलापूरचा विचार केला, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माळशिरस असेल, करमाळा असेल, म्हाडा असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व काही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी काही वेळापुरता पाहायला मिळू शकतो. तसेच पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचा जुन्नर असेल, याचबरोबर वडगाव, पौंड, राजगुरुनगर, याचबरोबर शिरूर असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी, याचबरोबर दौंड असेल, बारामती, इंदापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. अहिल्यानगरचं पाहिलं, अकोले, पारनेर, श्रीगोंदा, याचबरोबर संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नगर, शेवगाव, याचबरोबर पाथर्डी असेल, कर्जत असेल या भागामध्ये हवामान स्वच्छ राहू शकतं, मात्र काही वेळापुरता त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा धाराशिवमध्ये उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, कळंब, भूम असेल, याचबरोबर परांडा असेल, म्हणजे संपूर्ण धाराशिवमध्ये उद्या म्हणजे आज रात्रीपासून ते उद्या रात्रीपर्यंत हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर बीडचा आंबेजोगाई असेल, केज असेल, याचबरोबर जामखेड असेल या तिन्ही चारही ते 5 तालुक्यामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. उत्तरेचा जर विचार केला, आष्टी, पाटोदा, गेवराई, माजलगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व काही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. लातूरचा विचार केला तर लातूर, औसा, निलंगा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर उदगीर असेल त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. नांदेडचं पाहिलं तर हदगाव, किनवट, उमरखेड, याचबरोबर हिंगोलीचा उत्तर संपूर्ण भाग असेल, याचबरोबर परभणीचा उत्तर भाग, जालना, भोकरदन, परतूर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये खुलताबाद असेल, औरंगाबाद असेल, सिल्लोड, कन्नड या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेश नाशिक असेल, जळगाव संपूर्ण जिल्हा, धुळे संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबार संपूर्ण जिल्हा हे तिन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र चोपडा, यावल, याचबरोबर रावेर असेल या 3 तालुक्याचा उत्तरेचा जर विचार केला त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरताही जळगावमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण पश्चिम भाग असेल, जे बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती या चारही जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह जोरदार पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा उत्तरेतील भाग असेल, आष्टी, आर्वी, कारंजा, नागपूरचा उत्तरेतील भाग, याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर आणि गडचिरोली हा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वर्धाचा दक्षिण भाग, नागपूरचा दक्षिण भाग आणि यवतमाळ व चंद्रपूरचा जो पश्चिम भाग जो असेल या भागात जर पाहिलं, या भागामध्ये काही वेळापुरता काही ठिकाणापुरता म्हणजे स्थानिक पातळीवरती त्या ठिकाणी हलक्या व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. बरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण पाहिलं पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, याचबरोबर रत्नागिरी आणि रायगड या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी जोरदार अतिजोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. काही ठिकाणी मुसळधार पावसाची दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे आणि पालघर याही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. याचबरोबर नाशिकचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये जोरदार आहे. याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना आणि संपूर्ण विदर्भ या भागामध्ये हे येलो अलर्ट जारी केला आहे. त्या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी असेल, लातूर, धाराशिव, बीड असेल, सांगली, सोलापूर, याचबरोबर पुण्याचा पूर्वेकडील भाग, सातारा पूर्व भाग, अहिल्यानगर आणि नाशिकचा पूर्व भाग या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. मात्र त्या ठिकाणी ही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस हा IMDने व्यक्त केला आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.